नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. राहता येथील सार्वजनिक बांधकाम विभागात आंधळं दळत आणि कुत्रं पीठ खातं अशी गत झाली आहे. कारण या ठिकाणी गणेश नगर फाटा ते चितळी स्टेशन रस्त्याचं काम चालू आहे. या कामाकरिता निधी कोणत्या योजनेतून आला, या कामाचे अंदाजपत्र, कामासाठी स्वीकारण्यात आलेला निविदा, कामाचा कार्यारंभ आदेश, मोजमाप याची प्रत आणि अंतिम देयक याच्या प्रती मिळवण्यात तसेच कामाच्या आलेल्या तक्रारी मिळण्याबाबत योगेश शेटे यांनी माहिती अधिकार दाखल केला होता. आणि याच अनुषंगानं ते स्वतः सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी गेले असता त्यांना अनेक गोष्टी निदर्शनास आल्या. या ठिकाणचं रजिस्टर पाहिलं असता या रजिस्टरवरती कोणाच्याही नाव किंवा तारखा नव्हत्या. या ठिकाणी माहिती घेतली असता महिन्यातून एकच दिवशी या ठिकाणी सर्व अधिकारी कर्मचारी सह्या आणि नावं टाकली जातात. सार्वजनिक बांधकाम विभाग राहता या ठिकाणी या कार्यालयात फक्त एकच मॅडम हजर होत्या. एक वरिष्ठ लिपिक, 3 कनिष्ठ लिपिक हे त्या ठिकाणी कार्यरत असून देखील या कार्यालयात उपस्थित नव्हते. दुसरीकडे राहता तालुक्यातील गणेश नगर फाटा ते चितळी स्टेशन रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं सुरू असल्याची सखोल माहिती घेण्यासाठी गेला असता अत्यंत चुकीच्या गोष्टी निदर्शनास आल्यात. ड्युटी रजिस्टरवरती सह्या नसणं, एकाच दिवशी त्या सह्या करणं, कार्यालयात अधिकारी वर्ग असूनही उपस्थित नसणं अशा अनेक गोष्टी या ठिकाणी निदर्शनास येत आहेत. त्यामुळे राहता तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आलाय. Bureau report, news mall 18, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचं आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.